नमस्कार. आज आपण एका खूपच गहन आध्यात्मिक विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे संपूर्ण पवित्रता. आणि ही पवित्रता एका राजशाही आणि दिव्य व्यक्तिमत्वाचा पाया कशी बनते हे आपण समजून घेणार आहोत. चला तर मग या सुंदर विचाराच्या खोलात जाऊया. म्हणजे बघा, यामागची मूळ कल्पना अशी आहे की एक उच्च आध्यात्मिक स्थिती, एक विशेष तेज हे केवळ एकाच गुणामुळे मिळतं आणि तो गुण म्हणजे संपूर्ण पवित्रता. किती शक्तिशाली विचार आहे हा! तर आज आपण काय काय बघणार आहोत? आपण 5 भागांमध्ये ही संकल्पना समजून घेऊ. सगळ्यात आधी पवित्रता रॉयल्टीचा पाया कशी आहे, मग काळाच्या चक्रात आत्म्याचा प्रवास कसा होतो, त्यानंतर आपल्या पवित्रतेची त्रिस्तरीय पारख कशी करायची, पुढे मी आणि माझे या शब्दांचं परिवर्तन कसं करायचं आणि शेवटी मास्टर ज्ञानसूर्य कसं बनायचं.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून आणि या मूलभूत संकल्पनेला समजून घेऊया की पवित्रता हीच आध्यात्मिक रॉयल्टीचा खरा स्रोत कशी आहे.
म्हणजे ह्या चर्चेनुसार पवित्रता म्हणजे फक्त एक चांगला गुण नाही, तर तेच आपलं मूळ आहे, आपलं सार आहे. हेच ते तेज आहे जे एक दिव्य व्यक्तिमत्व घडवतं, जणू काही कपाळावर प्रकाशाचा ताज चमकत आहे.
आता हे तर झालं पवित्रतेबद्दल, पण ही पवित्रता काळाच्या विशाल चक्रात कशी दिसते? हा प्रवास खूपच मनोरंजक आहे. चला बघूया.
इथे एका प्रवासाचं वर्णन केलं आहे जिथे आत्म्याच्या पवित्रतेमुळे त्याला एक विशेष दर्जा मिळतो. सुरुवातीला म्हणजे अनादी काळात आत्मे हे चमकणाऱ्या ताऱ्यांसारखे होते. मग आधी काळात ते राजेशाही देवता बनले. मध्यकाळात तेच देवत्व पूजनीय झालं आणि आता अंतिम काळात परमात्म्याकडून थेट ज्ञानाची प्राप्ती होत आहे. खरंच किती अविश्वसनीय प्रवास आहे हा.
आता हा विचार तर खूप मोठा आहे, पण आपण स्वतःला कसं तपासायचं? यासाठी एक खूप सुंदर आणि व्यावहारिक पद्धत सांगितली आहे, जी फक्त शारीरिक पवित्रतेच्या पलीकडे जाते.
ही आहे त्रिस्तरीय तपासणी. पहिली पायरी आहे वृत्ती, म्हणजे आपल्या मनात प्रत्येकासाठी शुद्ध भावना आणि शुभेच्छा आहेत का? दुसरी आहे दृष्टी, म्हणजे प्रत्येक व्यक्तीकडे शरीर म्हणून न बघता आत्मा म्हणून पाहणं. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची पायरी आहे कृती, म्हणजे केवळ सुख देणं आणि सुख घेणं, दुःख कधी नाही. स्वतःला समजून घेण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे.
आणि मग यातूनच एक खूप मोठा आणि आव्हानात्मक प्रश्न उभा राहतो. तुम्ही दुःख घेता कशाला? म्हणजे जर कोणी दुःख किंवा अपमान देत असेल तर ते स्वीकारायचंच का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, हो ना?
आणि यावर उपाय म्हणून काय सांगितलंय, तर दुःख स्वीकारण्याऐवजी आपलं खरं स्वरूप, आपलं खरं शीर्षक आठवायचं की आपण सहनशीलतेचे देव किंवा देवी आहोत. आपल्या आतल्या या शक्तीला आठवून दृष्टिकोन बदलायचा. किती पॉवरफुल विचार आहे हा.
बरं, आता पुढे जाऊया आणि बघूया की हे सगळं आपल्या बोलण्यातल्या दोन सर्वात शक्तिशाली शब्दांना कसा बदलतं, मी आणि माझे. हे खूपच आकर्षक आहे.
बघा, आपली सवय असते माझं शरीर, माझं घर असं म्हणायची, पण इथे एक नवीन सराव सांगितला आहे. माझे या शब्दाला फक्त एकाच गोष्टीशी जोडायचं, माझे बाबा. या एका साध्या बदलामुळे आपण देहभानातून बाहेर येऊन आत्मिक स्थितीत येतो.
आणि तसंच मी या शब्दाचं आहे. जर आपण नुसतं मी मी म्हणत राहिलो तर ते अहंकाराकडे, देहभानाकडे घेऊन जातं. पण त्याच मी शब्दाला जर स्वमानाशी जोडलं, जसं की मी एक विश्वकल्याणकारी आत्मा आहे, तर तीच गोष्ट आपल्याला पुढे घेऊन जाते, आपली उन्नती करते.
आणि या सगळ्या प्रवासाचा कळस कुठे होतो, तर एका अंतिम ध्येयावर, ते म्हणजे जगासाठी प्रकाशाचा स्रोत बनणं. किती सुंदर संकल्पना आहे ही.
इथली मूळ शिकवण आहे की आपल्या मास्टर ज्ञानसूर्य स्वरूपाला इमर्ज करा. म्हणजे काय, तर जसा सूर्य न थकता प्रकाश आणि ऊर्जा देतो, तसंच आपणही आपल्या आतली आध्यात्मिक शक्ती आणि शांती सगळ्यांना द्यायची आहे, त्याचा प्रसार करायचा आहे. मग हे करायचं कसं? त्यासाठी काही ठोस पावलं सांगितली आहेत. मनाला एकाग्र करायचा सराव करायचा, आपल्या मन, बुद्धी आणि सवयींवर नियंत्रण मिळवायचं, आपल्या शक्तींची सकारात्मक स्पंदनं म्हणजे सकाश सगळीकडे पसरवायची आणि इतरांना दुःख आणि अशांतीतून बाहेर पडायला मदत करायची.
तर शेवटी हाच एक महत्त्वाचा चिंतनशील प्रश्न आपल्यासमोर राहतो की या ज्ञानाला जीवनात उतरवून आपल्या शक्तींची स्पंदनं पसरवून जगाची सेवा करण्यासाठी आपलं मन किती तयार आहे. हा एक